डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे झोळी भरो आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठ प्रशासनाच्या ढिसाळ आणि बेजबाबदार कारभारामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. या अन्यायकारक कारभाराविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद छत्रपती संभाजीनगर महानगरच्या वतीने दिनांक एक जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथील विद्यापीठ उपकेंद्रासमोर झोळी भरो आंदोलन करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीस विविध विषयांमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी नियमानुसार पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज सादर करून संबंधित शुल्क भरले, परंतु अनेक प्रकरणांमध्ये विद्यार्थ्यांचे गुण प्रत्यक्षात वाढलेले असतानाही नो चेंज असा निकाल जाहीर करण्यात आला. ही बाब विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांची केवळ शुल्क वसुली करून दिशाभूल केली जात असल्याचे स्पष्ट करते. विद्यापीठाच्या या वर्तनामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड नाराजी आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यापीठाच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे परीक्षार्थींना अनावश्यक मानसिक त्रास, तणाव, अन्याय सहन करावा लागला. या प्रकारावरून विद्यापीठाचे परीक्षा नियोजन किती गोंधळात चालले आहे हे लक्षात येते. या निर्णयावर वेळीच पावले उचलले नाही तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा स्पष्ट इशारा देण्यात आला.
आपण आज जे झोळी भरो आंदोलन या ठिकाणी केलं होतं त्यात प्रामुख्याने आपले पाच मुद्दे होते.
व्यवस्थित
त्या पाच मुद त्या पाच मुद्द्यांवर आज विद्यापीठाने आपल्याला लेखी उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे.
थांब थांब.
त्यात आपल्याला एक एक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी विद्यापीठाने दिलेलं आहे. जो पुनर्मूल्यांकनाचा विषय आहे तो पुनर्मूल्यांकनाचा विषय येत्या दोन आठवड्यात ते मार्गी लावून आपल्याला निकाल लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर जो फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट पेंडिंग आहे येत्या तीन दिवसात तो निकाल लावण्यात येईल असं या ठिकाणी आपल्याला लेखी आपल्याला विद्यापीठाने दिलेलं आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अकॅडमिक कॅलेंडरचा जो विषय आहे, दोन दोन महिने विद्यार्थी घरी बसून आहेत, त्याचाही विद्यार्थी विद्यापीठाने कळवलं आहे की वार्षिक कॅलेंडर बनवून सर्व तयारीनिशी इथून पुढील सर्व अकॅडमिक इयर सुरू राहील. त्याचबरोबर प्रश्नपत्रिका उशिरा येण्याचा जो विषय होता कालचा डेटा सायन्सचा, याच्यावर चौकशी विद्यापीठ बसवणार आहे आणि तत्काळ त्यावर कारवाई करून विद्यापीठ अशा पद्धतीने उत्तर दिलं आहे. आपण या ठिकाणी हे आंदोलन या विद्यापीठाच्या आश्वासनावर थांबवत आहोत.
भारत माता की जय. अरे जब जब छात्र बोला है,
राज सिंहासन डोला है.